शास्त्रीनगर किंवा ठाण्यात गाजलेले आहेत, त्यांना सगळे नियम माहिती आहेत. त्यांच्यासमोर तरी निदान व्यवस्थित बोला, अभ्यास वृत्तीने बोला.
सरांचं म्हणणं आहे की ते ब्लॉक URC कसे केलेत ना, ते कुठल्या बेसवर?
अरे URC कसे केले, ब्लॉक आहेत हे बघा.
ब्लॉक कसे ब्लॉक्स.
अरे राजानू, आम्ही हे 2012-13 पासून काम करतोय, तुमच्यासारखं असं नाही. या कामाची सुरुवात क्लस्टर स्कीमच उदयास नव्हती. 2004ला हा सर्वे केलेला आहे आणि 2004ला हा ब्लॉक पाडले, त्यामध्ये सोसायट्या केल्या, सोसायट्यांचं फेडरेशन केलंय, त्या लोकांचे कन्सेंट घेतले. आज 28-29 हजार घरं आहे आणि तुमची जी हे जी तुम्ही जाहिरात दिली त्याच्यामध्ये आम्हाला 4000 घरं नाही, बाकी काय 24,000 लोकांनी वनवासात जायचं का?
म्हणजे कसं करायचं, म्हणजे कसं आहे आता?
सर, आम्ही ऍक्च्युली एवढ्या विस्तृत स्वरूपात येणार होते, आम्हाला कल्पना नव्हती, म्हणून सर तुम्हाला बोललो की आपण एवढ्या
मला तुम्ही हलक्यात घेऊ नका नागरिकांना.
नागरिकांना
ही स्कीम एका AC cabin मध्ये बसून वर्कआउट करू नका. याच्यासाठी आम्ही रक्ताचं पाणी केलंय. ही स्कीम व्हावी ठाणे शहरात म्हणून फार मेहनत घेतली. तुम्हाला कदाचित माहीत नसेल. आणि ह्या स्कीम तुमचे जे नॉर्म्स आहेत ना, अख्खे नॉर्म्स मी बनवलेले. प्रमाणे आमच्यावरती बर्डन आहे, आमच्यावरती जबरदस्ती आहे म्हणून आम्ही काम करतो, असं जर कराल तर तुम्हाला फार अडचणी निर्माण होतील. आणि ह्याच्यामुळे जे शासनाचं धोरण आहे, गोरगरिबांना मालकी हक्काचं घर मिळावं, ते मिळणार नाही कोणालाच.
सर्वे करा एजन्सी
कोणी घराला हात लावून देणार नाही.
सर्वे करा एजन्सी दिलेली आहे, ते काम प्रॉपर करते की नाही, त्यांच्याकडे पाठपुरा करून पण ते सर्वे करत नसतील.
ज्यांचे सर्वे अजून झालेले नाहीत ते होणार सर, 100% सर्वेक्षण होणार पूर्ण.
आणि मग तुम्ही जाहिरात दिली का?
सुरू आहे. सर, परत पुन्हा
कशासाठी?
बरोबर आहे. सर्वेक्षण नंतर जाहिरात कशी दिली?
कशासाठी?
नाही, सर्वे
अरे तुम्ही URP URC केले.
मग हे कसं केलं?
URPचं UR आणि ह्यांनी आता बनसोडे साहेबांनी इथं गाईडलाईन दिली, कार्यपद्धती लिहिली. आता हे कार्यपद्धती तुम्ही प्रसिद्ध यादीच्या अनुषंगाने नागरिकाकडून प्राप्त हरकती सूचना सुनावणी घेऊन अंतिम यादी करणे.
कसं काय केलं हे मग?
केली का तुम्ही?
कसं केलं सर्वे जर
अंतिम नाही,
मला हे सांगा, तुम्ही आता इथं शास्त्रीनगर येणे 8 म्हणताय, शास्त्रीनगरचा ब्लॉक आहे 77, याची केली का?
केला
शास्त्रीनगरचा प्रस्ताव तुमच्याकडे मंजूर झाला, पहिलंच घ्या उदाहरण, केलंय का तुम्ही ते?
केलंय का?
केली का हरकती घेऊन तुम्ही याची पूर्तता केली का? काय चालू आहे तुम्ही का आम्ही?
नाही.
प्रस्ताव कसा
नाही नाही, असं नाही, मग प्रस्ताव कसा मंजूर केला?
नाही, नाही, चालू कोण हे की आपण?
चालू म्हणजे कसं?
नाही, नाही, चालू आहे म्हणतात, चालू कोण आहे?
चालू आहे म्हणजे कसं प्रस्ताव कसा accept
मग प्रस्ताव तुम्ही मंजूर कसा करता पब्लिकांना सांगता?
प्रस्ताव मंजूर झालेला नाहीये. आता फक्त आपण जेवढे आहेत सर्वेक्षण झाले, टोटल नंबर ऑफ टेनेमेंट्स आहेत त्या हिशोबाने लिहिले आणि
किती नंबर ऑफ टेनमेंट किती
सांगा.
सांगा तुम्ही.
नंबर ऑफ टेनमेंट सांगा आणि ते कोणते ते सांगा.
ते सांगा.
त्यांची हरकती घेतल्या का सांगा.
LOI झाल्यानंतर परवानगी CCBIच्या अगोदर आपण अट टाकलेली आहे की त्यांनी पूर्ण सर्वेक्षण
असं थोडं आहे, ह्याच्यामध्ये असं लिहिलंय का?
लिहिले.
या कार्यपद्धतीमध्ये लिहिलंय का असं? मग
मग
रावळ सर, मगाशी अनधिकृत आणि धोकादायक बिल्डिंगचं इन्क्लूड केलं असं तुम्ही मेन्शन केलं. आजच्या सुनावणीमध्ये म्हाडाच्या तीन बिल्ड सोसायटी आहेत, त्या URP 13मध्ये आलेल्या आहेत. त्याचा आज लेटर काढलेलं नाही आहे, तर म्हाडाचे ज्या बाकी ऑब्जेक्शन आलेले आहेत त्या URP 12मध्ये आहेत सगळ्या, त्याच्यासोबत मेन्शन करता येईल. फक्त URP 13ची आज सुनावणी आहे म्हणून तेवढ्यासाठी मेन्शन करतो. ओम साई कृपा, श्री स्वामी समर्थ आणि अमित सोसायटी या तीन ज्या आहेत म्हाडा लेआउटमधल्या लिगल बिल्डिंग आहे पूर्ण आणि लिगल सोसायटी आहे. LIG, MIG आणि HIG मधल्या आहेत. तर त्या ब्लॉक प्लॅन मध्ये देऊन आणि त्याचे प्लॅन मेन्शन केलेले आहे, आपले जे नकाशे जोडलेले आहेत यादीसोबत शेवटच्या पानावर ते दिलेले आहे. त्यांनी इंडिव्हिज्युअल ऍप्लिकेशन सबमिट केलेलं आहे. ज्यावेळेस बाकी म्हाडाची सुनावणी होईल URP 12मध्ये तेव्हा त्याचं डिटेल डिस्कस करू. आज फक्त त्यांच्याकडून मेन्शन करतो, तेवढं नोट डाऊन केलं तर बरोबर.
वैयक्तिक सुनावण्या प्रत्येकाच्या घेण्यात येणार आहे ज्यांनी
सर, आता आमच्या एक लक्षात ठेवा, तुम्ही हे प्रसिद्ध केलेलं पत्र, माझं जर डिमांड आहे की तुम्ही पहिले मागे.